भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
मंगळवारी जम्मू काश्मीरमध्ये झालेला जो अतिरेकी हल्ला, या हल्ल्यामध्ये निष्पाप पर्यटनासाठी गेलेल्या निर्भय वातावरणामध्ये अनपेक्षितपणे झालेल्या हल्ल्यात आपले जवळचे लोकांची हत्या निर्घृणपणे करण्यात आली. नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. समस्त माणगावकरांकडून पहलगाममधील निष्पाप निशस्त्र पर्यटकांवरील अमानुष हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. हल्ल्यात दुर्दैवी प्राण गमावलेल्या पर्यटकांस कॅन्डल मार्च काढून वाहिली श्रद्धांजली. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील Pahalgam येथे भर दिवसा निर्भयपणे पर्यटनस्थळी आनंदाने फिरायला गेलेले निशस्त्र निष्पाप नागरिक, लहान मुलं, महिला, पुरुषांवर बेछूटपणे अंधाधुंद अत्याधुनिक स्टेनगन शस्त्रांचा वापर करीत भ्याड हल्ला करण्यात आला. याचा जाहीर निषेध व तीव्र भावना व्यक्त करीत अनपेक्षित अचानक झालेल्या हल्ल्यात आपल्या प्राणास मुकलेल्या आपल्या हिंदुस्थानी नागरिकांप्रती भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. माणगाव येथील श्री रामनवमी उत्सव समिती अध्यक्ष शेखर गोडबोले आणि सहकाऱ्यांच्या वतीने समस्त माणगाववासियांचे सहभागातून सायंकाळी साडेसात वाजताचे सुमारास कचेरी रोड कॉर्नर मुंबई गोवा महामार्गावरील करमल फर्निचर मार्ट येथून कचेरी रोड मार्गे उतेखोल प्रांत कार्यालय येथील वीर यशवंतराव घाटगे स्मारकापर्यंत हाती मेणबत्त्या घेऊन कॅन्डल मार्च काढून भ्याड अतिरेकी हा अमानवीय हल्ला करणाऱ्या नीच अतिरेक्यांचा जाहीर निषेध नोंदवून या भ्याड हल्ल्यात प्राण गमावलेल्या मृतात्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. याप्रसंगी माणगावकर नागरिक या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याप्रसंगी माणगावच्या नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे यांनी अतिरेक्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत पर्यटनासाठी गेलेल्या आपल्या महाराष्ट्र व इतर राज्यातील नागरिकांना शासनाने लवकर सुखरूप घरी पोहोचवण्यास मदतकार्य करावे अशी त्यांनी मागणी केली आहे.
जम्मू काश्मीर येथील Pahalgam येथे जी दुर्दैवी घटना आज घडलेली आहे ती त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही माणगावकर सगळे आज जमलो होतो आणि याचा आम्ही सगळे निषेध करतो. आज तिथे जी पर्यटक आहेत, जमले होते लोक काश्मीरला, तिथे पहिल्यांदाच हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्यामध्ये पोलिसांच्या वेशात येऊन तिथे त्या पर्यटकांची बायको असेल, मुलगी असेल, त्यांच्यासमोर त्यांची जात विचारली नाही, ते कुठून आलेत विचारलं नाही, त्यांचा धर्म धर्म विचारून त्यांच्यावर गोळीबार झालेला आहे आणि त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. आणि मी शासनाला एवढंच सांगेल की आज तिथं लोक जी सगळी एकत्र जमलेली आहेत, आपली गेलेली राज्यातून, वेगवेगळ्या राज्यातून, त्यांना आपण लवकरात लवकर तिथून कशी येतील याची सगळ्यांना सुखरूप पोचवण्याचं काम लवकरात लवकर करावं.